आम्ही जात आहे, म्हणजे मी ना तिथे ना पाचवी ते दहावीपर्यंत शिकलेली आहे. बोर्डिंग स्कूल आहे आणि खरंच मी नेहमी येते ना गावी, तर मला वाटतं की तिकडे जावं. तर फायनली तो आज दिवस आलेला आहे. मी इकडे आली आहे गावाला आणि माझ्या हॉस्टेल मी तिथे शिकत होती. मी 5 वर्ष तिथे शिकलेली आहे आणि खूप म्हणजे भरपूरदा माझं आहे ना स्वप्नात यायचं ते, तर म्हटलं आता आलेलीच आहे. 1-1.5 वर्षानंतर मी इकडे गावी आलेली, तर मी आता जात आहे तिकडे हॉस्टेलला. तर पुढचा ब्लॉग नक्कीच बघा, खूप छान असणार आहे. आणि खरंच मला तर खूप म्हणजे एक म्हणतात ना फील होत आहे आतमधून, एवढी खुशी होत आहे तर मी सांगूच शकत नाही. मला एवढा आनंद होत आहे की मी हॉस्टेलला जात खूप वर्ष, मला मिनिमम 20-22 वर्ष होऊन गेलेले आहेत आणि तिथे शिकत होते मी हॉस्टेलला, बोर्डिंग स्कूलला होते मी. तर चला पुढचा व्हिडिओ नक्कीच बघा, खूप छान असणार आहे. हां, कुठे जातो का हा रस्ता तो?
हा.
हो ना, ए गाई आहे, सांभाळून ग.
साईडला दिखू दे, वो बहुत गुस्से में देखा.
हाँ, गुस्से में देख रही हो, संभाल. मला वाटतं रिक्षा आपल्याला पुढेच भेटेल.
देख कैसे कॉफी करायला मित्रमंडळ.
चालत जावं लागेल का फार ना आपल्याला. मला नाही फरक पडत चालण्याचा.
आम्ही तर खूप दूर दूर गेलो.
हा. ही आहे माझी स्कूल, जिजामाता कन्या विद्यालय. चल. ही आहे माझी स्कूल.
SD Patil सरांनी बघ.
किती 22, 25, 22 वर्ष होऊन गेले मला.
तुम्हाला ड्रॉइंग SD Patil sir होते का?
ड्रॉइंगला अगं काही काही सरांचं आता मला आठवत नसणार. किती पाणी, 4 दिवसपासून पाऊस पडतो, किती पाऊस आहे साचून गेला आहे. खूप मेमरीज आहेत ग खरंच. मला सर्व माझे दिवस आठवले माहिती का. मी इथे होती, देसले सर. हा जो आहे ना 7 नंबर पण लकी आहे. आणि हा जो आहे ना इथे मला देसले सर होते 9 क्लासला.
असे स्ट्रिक्ट आहे का ते सर?
खूप नाही, एकदम छान आहेत, बिलकुलच नाही. हे बघ. हे झाडं बघ किती सुंदर आहे, सुपर.
हे टीचर्स रूम आहे.
टीचर, हां, इकडे सर्व
मॅम राहायच्या.
हां.
तिकडे सर्व सर आणि इकडं असं. हे वाव, मस्त फुलं.
आहे का कोणी? हं?
हे मध्ये ना हॉस्टेल क्लास.
प्राचार्य नाही, बंद आहे आता, दिवाळीच्या सुट्ट्या आहेत ना.
नाही का भोजन कर.
हॅप्पी दिवाळी. कुठला?
सोमवार व्हेज पुलाव, मंगळवार खा मूग तूर डाळ, शेवगा
मसाले भात.
अच्छा, हे म्हणजे आता देतात का?
वरण भात. हा, असं देत.
आणि मग पेड करावं लागतं पैसे?
नाही, फ्री.
चांगलं आहे ना मग. मसाले भात, चवळी खिचडी, मूग डाळ खिचडी, सोयाबीन पुलाव.
इकडे असे ड्रॉइंग्स वगैरे लावलेत वाटतं काही.
स्कूल में देतात तो टिफिन घेऊन जावं लागतं.
हा.
नाही, आपलं कसं, तुम्ही कसं कॅन्टीनमध्ये पैसे देता, यांचं फ्रीमध्ये.
नाही तर
आमचा 8C आणि तो
हे बघ, इकडे क्लास दिसते बघ.
मुलं नाही.
ओ, बंद आहे आता. आता झालं कसं, स्कूल बंद आहे ना.
थोडंफार दिसते.
हम्म.
हे बघ.
हम्म.
पालघर, मुंबई कुठे इकडे? हे आमचं मुंबई आहे.
चला, हॉस्टेलला जायचं.
पालघरमध्ये विरार.
चला, हॉस्टेलला जाऊया.
असतील मॅम, मला असं वाटतंय.
हां, आपण थोडा वेळच जाऊ. एंट्री दिली तर ठीक, तिकडनं फिरून तो येऊ. मला खरंच आहे ना, डायरेक्ट याच्यात चालले गेली मी. मला 20-25 वर्षाची गोष्ट आता आठवायला लागली. मी 9 स्टँडर्डला होती वगैरे, खूप मजे.
मी आता आहे 9 स्टँडर्डमध्ये.
तू आता आहे, पण माझ्या गोष्टी आता खूप सुंदर असं, म्हणजे काही पण असं मध्ये दिवस, स्कूल टाईम परत येत नाही, पण हे खरं आहे, बरोबर आहे ना?
ते पण आहे.
स्कूल टाईम नाही जीवू शकत.
आम्ही इतकं बोलायचो ना की नाही आठवणार कोणी, नाही आठवणार कोणी.
तो
हॉस्टेल आहे की भूतिया घर आहे?
हे बघ, आम्ही इकडे हात धुवायला.
काय ग?
इकडे हात.
हॉस्टेल आहे की भूतिया घर आहे?
नाही, हॉस्टेलचे टीचर पण नाही, कोणीच नाही आहे तिथे स्कूलमध्ये.
मुंबईमध्ये आता ती काय कधी बघितलं बघायला भेटलंच नाही.
आणि नाही आहे, ते पण नाही आहे. वॉचमॅन अंकल असतील फक्त.
नाही, कोणीच नाही आहे तिथे.
अरे बाबा, घाबरू नका.
आम्ही माहिती का, आम्हाला शिक्षा द्यायचे ना.
अच्छा, हे वर्धन हॉस्टेल आहे का?
नाही आहे, नाही का.
अरे, हे उधार हॉस्टेल आहे.
हे तर ते हॉस्टेलचे ते टीचर होते ना.
हा, ओंकार राव का घर आहे.
हां, ते
होता ठेवलं thank you या सर्व.
बापरे.
सांभाळून खाली बघून.
ओ अच्छा, हे हॉस्टेल आहे का?
हे काय इकडे?
माय गॉड.
हे काय?
हॉस्टेल आहे माझी.
आंटी, हॉस्टेल नाही, भूतिया घर आहे. इथे ना एकदा हॉरर फिल्म बनवलं पाहिजे इतकी, म्हणजे इतकी फेमस होईल ना.
हो ग, आता आता रिअली तसं वाटते, पण आधी नव्हतं.
मध्ये नाही जाता येणार.
म्हणजे लिटरली एकदम
नाही जाता येणार ना?
यार, हे झाडं दिसत आहे ना इकडे, सर्व बगळे राहायचे तिथे.
हो का?
लिटरली म्हणजे असं वाटतं ना की एकदम असं भूतिया जगे में
इकडे मुलींच्या
हो का?
आ गए हम.
चपला असतात. अजून नाही वाटत.
काय?
मुलींच्या चपला.
कुठे? हे बघा, हे आहे जिजामाता कन्या छात्रालय धुळे मीन्स हॉस्टेल.
ही आहे माझी हॉस्टेल. धुळे. इथे शिकलेली मी या हॉस्टेलमध्ये. आता दिवाळीच्या सुट्ट्या आहेत तर हॉस्टेल बंद आहे. मी तुम्हाला आतमधला व्हिडिओ दाखवला असता, पण आता हॉस्टेल बंद आहे.
हे माझ्या फ्रेंडचं घर आहे. 1960 मध्ये हे बघ, हे माझ्या फ्रेंडचं. हे बघ, हे बघ, हे बघ, स्टेडियम.
आणि खरंच मला खूप म्हणजे मागच्या गोष्टी आठवत आहेत.
हे बघ, सॉरी, गरुड मैदान आहे. मिठाई
मी या हॉस्टेलमध्ये मिनिमम 5 वर्ष शिकलेली आहे. पाचवी ते दहावीपर्यंत मी ते शिकलेले आहे आणि खरंच मला खूप छान म्हणजे आठवतं आहे, माझ्या ते दिवस आठवत आहेत. आणि हा परिसर.
खूप घाण करून ठेवलं आहे.
हो, तेच. आता काय सुट्ट्या लागल्या आहेत ना ग दिवाळीचा, सर्व गेलेले आहेत.
हे काय, इकडे वॉशरूम आहे.
हे हां, इकडे वॉशरूम होतं कॉमन, म्हणजे स्कूलच्या मुलींचं असं.
हा.
हो, इथे आहे ना, इथे स्टेडियम आहे, इथे स्टेडियम आहे. हा, इकडे इकडे स्टेडियम आहे.
नाही, याचे काही दरवाजा वगैरे नाही. मध्ये वॉशरूम आहे.
इकडे जर असं सिंगर्स वगैरे यायचे ना, आम्हाला इथून आम्ही वरून बघायचो इथून ते टेरेसवरनं.
नाही, इकडे दहीहंडीचे होतात आणि मॅचेस.
खूप मोठा स्टेडियम आहे हा.
हा, मॅचेस पण गरुड मैदान आहे.
मॅचेस वगैरे. हां, तर इथे व्हायचं ना, आता आम्ही इथे वरून बघायचो आणि इथून वरून आम्हाला स्पष्ट दिसायचं स्टेडियम वगैरे. आता गाणे वगैरे सिंगिंग वगैरे करायचे ना, तर आम्ही तिथून तिथून वरून बरोबर दिसायचं.
हा.
तो तिकडे बाजूला आहे, तिकडे मोठा टेरेस आहे. त्यानंतर हा जो आहे ना खाली, हा खाली हा काय म्हणतात, भोजनालय, जेवण वगैरे, भोजनालय सॉरी.
भोजनालय.
आता आणि त्यानंतर इकडे जेवण वगैरे बनवतं आतमध्ये. वरती खाण्यापिण्याचं, सॉरी, वरती झोपण्याचं आणि खाली खाण्यापिण्या.
ये देखा थे ना, ये देखा थे ना ऐसे ऐसे गोल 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 सीढ़ी.
आता सध्या बंद आहे.
हाँ, वाह, अरे चल हॉस्टेल में बहुत अच्छा है. तू आ जाओ.
हं?
शानीला सांगते, राहून जाऊ हॉस्टेलमध्ये.
स्कूल चालू झाल्यावर परत येऊ, परत मी तुम्हाला एकदा पूर्ण व्हिडिओ दाखवेन आतमधला, माझे हॉस्टेल कशी होती असं. आणि इकडे बाजूला आहे ना कब्रस्तान होतं. तर ॲक्च्युली ना माझी इकडे ना रूम होती इकडे या साईडला, तर समोरूनच डायरेक्ट मला इकडे ना उठल्याबरोबर असं कब्रस्तान दिसायचं. पण माझ्या मते त्यावेळेस एवढी डेअरिंग कशी होती, आम्ही बिलकुलच म्हणजे मुली लहानच होतो, मी पाचवीची मुलगी किती लहान असते, पण बिलकुल घाबरायचं नाही. आता इकडे हे कब्रस्तान आहे, आता भीती वाटते <laughs> ऐकल्यावर पण. आणि इकडे हे झाडं, इकडे या झाडाला आहे ना जांभूळ पण फार यायचे आणि आम्ही खूप खायचो. आता तर काही दिसत नाही आहे, पण खूप छान मजा यायची. मँगोचं झाड त्यावेळेस खूप लहान होतं, पण हे झाड खूप जुनं आहे, जांभूळचं झाड.
झाली.
आणि इथे आहे ना, इथे असं म्हणजे एक म्हणतात ना धान्य ठेवण्यासाठी एक केलेलं त्यांनी, ते तोडून टाकलंय, फक्त त्याचं असं दिसतं आहे ना गं. आधी होतं ना असं धान्य वगैरे ठेवायची ते आतमध्ये.
नो, मी नो, मी नो.
तुझ्या टायमाला नसेल, मग आमच्या टायम ते काय विटा वगैरे दिसत आहेत बघ, म्हणजे पूर्ण हा हे बघ ना, असा एरिया दिसतोय ना, असा इथपर्यंत होता तो.
इकडं असं होतं का?
हो, आम्ही इकडनं धान्य वगैरे घ्यायचो आणि मग घेऊन जायचो. आणि इथे ना एक रातराणीचं झाड होतं या साईडला. रातराणीचे फुलं यायचे, म्हणजे रात्री ना बरोबर ते फुलं आहेत ना, असे सुगंधित यायचे त्या फुलांचा, ते रात्री सेवायचे. तुळशी तुळशी वगैरे बघ किती छान.
आणि आंटी, इथे काय होतं?
ते तोडलं वाटतं ते.
इथे काय होतं?
इथे सीताफळचं झाड होतं.
इथे हे हे
इथे काहीच नाही, असंच खाली होतं. इथे काय होतंच नाही, जसं आहे तसंच आहे ते, ते तसंच आहे. इथे नळ इथे कधी कधी पाणी टाकीने भरलं यायचं, आम्ही इकडे यायचो. हे झाडं पण नव्हते, हे कुठलेच नव्हते, हे आत्ताच आले. हे लिंबूचं आहे ना?
हो.
हां, हे पण नव्हतं. हे मँगोचं पण होतं. हे होतं, हे मँगोचं झाड होतं आणि हा नळ पण होता आणि ते जांभूळ आहे त्याचं पण होतं. हा मँगोचा पण नव्हता त्यावेळेस. कधी कधी बेंचवर बसायचो, पॅरेंट्स यायचे ना ते आम्ही बसायचो इकडे.
काय? अरे हॉस्टेल नको नको नको.
हे उघडे उघडे काय?
डिकू चल, गाव वाटते. आम्ही ना इथे अभ्यासाला यायचो.
हे काय लायब्ररी आहे का?
लायब्ररीने सहज अभ्यासाला यायचो आम्ही.
दृष्टीहीन विद्यार्थ्यांचे साधन दालन म्हणजे.
पाण्याची टाकी, हे हँड वॉश वगैरे आम्ही ते करायला यायचो.
इकडे बरं वाटते, तिकडे मला खूप भीती वाटत होती.
अगं बाई, तिथे 150 पोरी राहायचं तेव्हा, आता मग काय, तेव्हा काय करशील तू? आम्ही इथे 150 पोरी राहायचो. आम्ही तर हा इकडनं हा रस्ता तर आमच्या एवढा कॉमन होता ना, आम्ही रात्री वेळा इकडनं यायचो जायचो. आम्ही नाही घाबरायचो कधी, कारण की आम्हाला माहीत होतं, आम्हाला मी एवढं 5 वर्ष मला सवय होती ना.
बापरे.
हो.
मी माझ्या स्कूलमध्ये पहिले 10 प्रश्न विचार.
Bye bye school.